हॅलो फ्रेंड्स, मी आज सैदापूर गावामध्ये आलेलो आहे, जे कराड तालुक्यामध्ये येतं. आणि मी आत्ता ज्या ठिकाणी आलेलो आहे त्यामध्ये हे जे मंदिर आहे इथं बघायला, तर हे एक मंदिर आहे ते जमिनीमध्ये आहे. तर महादेवाचं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो. कृष्णा नदीच्या काठावरती वसलेलं हे मंदिर आहे. तुम्हाला हे बघू शकता, हे ते मंदिर आहे. महादेवाच्या आपली जी पिंड असते त्या आकाराचं हे मंदिर आहे. आणि याचा जो एंट्रन्स आहे तो इथून आहे. इथून आपल्याला उतरून आत बघायचं आहे आणि हे ते मंदिर आहे. मी थोडंसं बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ही कृष्णा नदी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की थोडंसं त्या ठिकाणी जे पाणी वेगळ्या रंगाचं दिसते, ब्राऊन कलरचं, ती कोयना नदी आहे. ही कृष्णा नदी, या दोन्हींचा संगम झालेला आहे इथे. या संगमाच्या बाजूला असणारं हे मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये मी आपणास घेऊन जातो, बघूया काय कसा पद्धतीचा आहे. मी पण फर्स्ट टाईम आलेलो आहे. सो या मंदिरामध्ये खाली उतरावं लागेल थोडंसं. छान वाटलं. अरे वा, खूपच जबरदस्त असं अनुभव येतोय. हे ते शिवलिंग आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. अतिशय एक वेगळं पण बघायला मिळत आहे, खूप छान. आपण गाभाऱ्यामध्ये आहोत जिथे हे मंदिर आहे, म्हणजे हे शिवलिंग आहे. ह्याच्यावरती या पद्धतीचा कळ. तर तुम्ही हे मंदिर बघितलं तर असाल, मी आपणास हे मंदिर दाखवलेलं आहे. मला वाटतं की खूप छान आहे. याचा एंट्रन्स ज्या पद्धतीने बनवलेला आहे, बाहेर यायचं आहे अशा पद्धतीने. आणि या छोट्या छोट्या स्टेप्स बनवलेल्या आहेत ज्याच्यावरती पाय ठेवून आपणास वरती यायचं आहे. तर हे ते मंदिर आहे जे आत्ता आपण पाहिलं. खूप छान मंदिर आहे, सर्वांनी व्हिजिट नक्की करावी. खरोखर या पद्धतीचा जो एक निसर्ग आहे किंवा या देवाचं जे स्थान आहे ज्या पद्धतीनं तयार केलेलं आहे, खरंच पाहण्यासारखं आहे. तर सर्वांनी नक्की यावं. Thank you so much. मला वाटतं की तुम्हीही खूप तुम्हाला ही गोष्ट आवडेल आणि नक्की भेट द्या, खूप जवळ आहे. Thank you so much.